नमस्कार मित्रांनो, Pavan kayande ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे आपल्या गावाला 5 पाणी झालेले, तसंच आपला गहू वांब्यामध्ये व दाणे भरणं सुरू आहे. मित्रांनो, दाणे भरणं सुरू आहे. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. नाही वेळ घातल्यापेक्षा चला आजच्या व्हिडिओ बघूया मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आपला असा गहू आहे. पहा किती मस्त गहू आलेला आहे. वाटेच्या वाट्या गहू बसलेला आपला. ह्या इथून तर त्या बांधलं आपला गहू पेरेले, 3 एकर गहू पेरेले मित्रांनो. हे बघा आपण 30 लोक गहू आहे आपला आंब्याच्या. हा असा आपला गहू आहे मित्रांनो. तर याला 4-5 पाणी झालेले मित्रांनो, 5 पाणी. तर पहा कशा निसोल आलेला आहे आपला गहू. हे बघा 5 पाणी झालेले, अजून एक पाणी द्यायला लागणार आहे मित्रांनो. तर वांब्या त्या भरते मित्रांनो. आता काही काही वांबे भरणं सुरू आहे आपल्या गावाला. या बघा मित्रांनो, पहा कशा वांब्या लागलेले, पहा कशा एक सारखा गहू आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, एक सारखा गहू आहे आपला मस्त. 5 पाणी झालेले, अजून एक पाणी द्यायला लागणार. आपण हे लोकून गहू पेरेले मित्रांनो. हे बघा लोकांची पहा वांबी कशी मित्रांनो. हे बघा एक सारखा असा गहू आलेला आहे आपल्या मित्रांनो. कुठंच खालीवर दिसणार नाही, वाटेच्या वाट्या गहू बसलेला आहे मित्रांनो. आपला 3 एकर गहू पेरेले मित्रांनो आपण. हे बघा पहा एक सारखा आपला असा गहू आहे. हे बघा मित्रांनो, आपण काही काही लोक काय करते, आपण पहिले पाण्याला युरिया फेकतो मित्रांनो, तर दुसरं हे करते खत पेरते, शिपून देते वरून. तसं आपण काय अजून काही केलेलं नाही मित्रांनो. फक्त आपण पहिल्या पाण्याला युरिया फेकतो मित्रांनो. आपण फक्त पेरण्याच्या टायमाला 2 खताचे खत पेरून देतो मित्रांनो. डबल याला कोणचं खत राहत नाही, आपण पेरीत नाही काय नाही. फक्त पेरणीच्या टायमाला आपण 2 खताचे थैली पेरतो आणि गावाला पहिलं पाणी दिलं तर 2 युरियाचे थैली फेकून देतो मित्रांनो आपण. बाकी याला कोणचंच आपण खत नाही, फक्त गवतावरचं शिपलं शिपलं नाही तर शिपित नाही मित्रांनो. आपला असा गहू आहे मित्रांनो. पहा कसा गहू आलेला आहे आपला, एक नंबर आपला गहू आलेला आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, 3 एकर गहू पेरेले आपण मित्रांनो. असा आपला गहू आहे. हे बघा मित्रांनो, पहा कसा वांबे लागलेले आहे. पहा एक सारखा असा गहू आहे. हे बघा मित्रांनो, कमराच्या वर वाढलेला आहे मित्रांनो गहू आपला. पहा कमराच्या वर आहे, पहा कसा गहू आहे मित्रांनो, सारखा आपला असा. हे बघा मित्रांनो, अजून एक पाणी देणं लागणार आहे लास्ट अँड बेस्ट मित्रांनो. मग गव्हाचं कामच झालेलं आहे आपलं, तर डबल पाणी द्यायचं नाही काय नाही. तर लास्ट पाण्यामध्ये आता काही काही दाणे भरायला लागलेले आहे आपले वांबे, काही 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 बारीक अशा कुठं मोठं आहे समजा गव्हाचे दाणे काही भरायला लागलेले आहे. अजून एक पाणी दिलं तर पाहायचं काम नाही आपलं. तर लास्ट अँड बेस्ट एक पाणी देणं. ह्या पाण्यात वांबे भरते आता, ह्या आता दिसतो तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये. तर आपला वांबे भरत्या, तर अजून एक पाणी देणं लागणार आहे मित्रांनो. कसा वाटला कसा नाही मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. जय जवान जय किसान मित्र.